हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप आपल्या जवळचा विषय आहे, तो म्हणजे वय झाल्यावर म्हातारपणी मुलांबरोबर राहायचं का स्वतंत्र राहायचं? आजचा हा खूप कळीचा मुद्दा आहे हो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोचवूया. आता पूर्वीच्या काळी बघा हा प्रश्न येतच नव्हता. का? पूर्वी आपल्याकडे जॉईंट फॅमिली होत्या आणि मेन म्हणजे शेती मेन होतं, त्यामुळे माणसं भरपूर असायची घरात, आजी आजोबा काका आत्या. त्यामुळे वय झाल्यावर कुठे जायचं हा प्रश्नच नव्हता आणि वृद्धाश्रमांची गरज पण नव्हती त्या काळी. त्याच्यामुळे फायदे काय होते? लहान मुलांना चांगले संस्कार लागायचे किंवा मोठ्यांना पण कायम आधार असायचा. कुठे जायचं असलं तरी घराला कुलूप लावा किंवा दूध कोणाला घ्यायला सांगा, हे काही प्रॉब्लेम नव्हते. त्यामुळे तेव्हा हे काही वृद्धाश्रम म्हणा किंवा एकटं राहायचं का मुला, हा प्रश्नच नव्हता. म्हणजे आपण एकत्रच राहत होतो. म्हातारे झाल्यावरही ती माणसं तिथेच राहणार हे गृहीतच होतं, हा प्रश्नच उद्भवत नव्हता. पण हल्ली हा प्रश्न उद्भवायला लागले. का म्हणजे नोकरीनिमित्तानं मुलं बाहेर पडायला लागली, मग न्यूक्लिअर फॅमिलीज चालू झाल्या, काही मुलं परदेशात पण आहेत. आता परदेशात वगैरे असली की तिथे काही कायमस्वरूपी ते आईवडिलांना घेऊन जाऊ शकत नाहीये, किंवा आपल्या इंडियातच असले तरी स्वतंत्र राहिल्यानंतर मुलांना कधी सुनांना ही म्हातारी माणसं आपल्याबरोबर नको वाटतात किंवा ओझं वाटतात. एवढंच नव्हे, म्हातारे माणसांना पण नको आहे, त्यांना पण स्वतंत्रपणे राहायचं आहे, त्यांना पण दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही, अशी पण परिस्थिती आहे. का म्हणजे दोन्ही बाजूचं मी बघितलंय म्हणून बोलतीये.
आता ओके, जे मुला बाळांबरोबर राहतात ठीक आहे, आणि सून नाही, खूप सुना चांगल्याही असतात तो, असं काही नाही आहे, खूप चांगल्या सुना पण असतात. त्यामुळे अशा तिथे काही हा प्रश्न येत नाही आहे. मुलांबरोबरच राहतात ते, ते काही तिथे प्रॉब्लेम नाही आहे. पण जिथे काही सुनांना असेल, कधी कधी मुलांना सुद्धा असेल, ही म्हातारी माणसं नको असतात. त्यांचे वागणे बोलणे सगळे त्यांना हे कळते. त्यामुळे मग काय करतात, मग त्यांनाही वाटते नको, हे ना नको झाल्यावर आपण कशाला राहायचं इथे. अपमान केला जातो त्यांचा, कुठल्याही गोष्टीत त्यांचं काही विचारलं जात नाही, डेसिशन मेकिंग पॉवर नसते त्यांना. अशा वेळी मग हे सिनियर सिटीजन्सांना पण वाटते आपले आपण स्वतंत्र राहिलेलं बरं, एकत्र राहून अपमान कशाला करून घ्यायचा, तर पण योग्य आहे. पण प्रश्न कुठे येतो माहिती आहे का? तुम्ही एकाला दोघं असता, फिजिकली फिट असता, तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही. पण असे दिवस येतात आपण थकतो, हे क्वाईट बट नॅचरल. किंवा एक माणूस पुढे जातो, एक मागे राहतो, मग एकटं असताना कितीतरी प्रॉब्लेम येतात. आता नुकतंच आपण बघितलं कोकणात वर्षा जोशी म्हणून रिटायर झालेल्या टीचर राहत होत्या. त्यांचं त्या एकट्या होत्या, छान, नो डाऊट त्यांना कसा मुलाबाळा नव्हती, त्यांचे मिस्टर बारा साली गेलेले होते, ए रिटायर झालेल्या होत्या, हिंडत फिरत होत्या, मैत्रिणींचा ग्रुप होता, ट्रिपला जात होत्या, हा चिपळूणला एकट्या राहत होता राहत होत्या. त्या एकट्या राहतात, हिंडतात फिरतात, त्यांच्याकडे पैसा आहे, हा सोनं वगैरे आहे म्हणताना त्यांचे हात पाय बांधून त्यांना मारून टाकून सगळं घेऊन गेले. आता म्हणजे एकटं राहणं सेफ आहे का? नाही, हा पण प्रॉब्लेम येतो. एकटं राहणंही सेफ नाही. एवढंच नव्हे, म्हातारपणी कळत नाही, कोणी गोड गोड बोलते आणि तुमचे जवळ असलेली सगळी रक्कम ती पण आपले नावाला करून घेऊन जातात. तर पण आपण बघितले नुकतंच मुंबईत घडलेली घटना, वयस्क माणूस एकटा राहत होते, ते त्यांच्याशी गोड गोड बोलून मैत्री साधून कसं त्यांचं सगळं संपत्ती म्हणजे घरं असतील, पैसे असतील, हे सगळं घेऊन गेले. म्हणजे असं पण होऊ शकते. म्हणजे एकटं राहणं सेफ आहे का? सेफ तर नाही. एवढं नाहीये, उद्या उठायला झालं नाही, आपण अगदी झोपून राहायची वेळ आली, आजारी पडलो, अशा वेळेला मग आपल्याला माणसांची गरज आहे का नाही? नक्की आहे. मग अशा वेळी आपण काय करायचं हा पण प्रश्न आहे का नाही? कोणतर करायला पाहिजे ना. माणूस ठेवायचा म्हणाला तरी एवढा विश्वासाचा माणूस मिळतोच असा आहे का? हं, तर पण नाहीये. हे सगळ्या गोष्टीमुळे काय होते, आपल्या जवळचं कोणी असलं की आपल्याला जास्त बरं वाटते. आणि एक सांगू, म्हातारपणी का नाही आपली मुलं म्हणा, नातवंड म्हणा, ही सगळी जवळ असलेली, आपली विचारपूस ते केलेली, हे खूप खूप आपल्याला बरं वाटते. किती झालं तरी तिराईक माणूस तो तिराईक. आपली माणसं आपल्याला विचारतात, आई जेवलीस का तू? हां, आई तुला हे हवे का, हे आणू का, किंवा आजी थोडं तरी खा की गो. अशा वेळी खूप बरं वाटते. हे खरी परिस्थिती आहे. त्यामुळे शक्य होत असलं तर थोडं तरी ॲडजस्टमेंट करून आपले मुलाबाळांबरोबर राहायचं उत्तम, असं मला माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि वैयक्तिक मत आहे हे. हां, ॲडजस्टमेंट करावीच लागते शेवटी. पण कधी कधी काय होतंय, आता आजच माझी मैत्रीण वृद्धाश्रमात राहायला निघाली. बघायला गेलं की तिला मुलगा आहे, सून आहे, नातवंड आहेत, मुलगी आहे, जावई आहे, सगळे आहेत. आणि सगळ्यांना तिनं स्वतंत्र बंगले, घर म्हणत नाही मी, बंगले बांधून दिलेले आहेत. आणि तिला पेन्शन आहे, महसूल विभागात ती कामाला होती त्यामुळे.
पण काय झाले आता तिला शुगरचं प्रॉब्लेम आहे, बी पीचं प्रॉब्लेम आहे. रात्री वगैरे एकदम असं अचानक बरं नाहीसं झालं की लगेच कोणतरी येऊन गोड काहीतरी खाऊ द्यावं लागते, कॉफी करून द्यावी लागते, चक्कर येते अधूनमधून. आणि घरातली माणसं तिच्याशी एक शब्द बोलत सुद्धा नाही, सख्खी मुलं सुद्धा तिच्याशी बोलत नाही. म्हटल्यावर मग काय करायचं? तिची भावंड ती पण आता वयस्कच आहेत सगळी, सिक्स्टी प्लस, त्यामुळे कोणी तसं करू शकत नाही. आणि प्रत्येकजण म्हणणारच ना, तिची तिची मुलं आहेत की करू देत, आतापर्यंत मुलांसाठी एवढं करत होती, राबत होती, हा तिची तिला पेन्शन आहे, नो प्रॉब्लेम, तरी आज आता करणार कोणी नाही. घरं आहेत तरी कोणी करणार नाही, अशी परिस्थिती झाली आहे. औषध आणायलाही हिना रिक्षावाल्याला फोन करायचा, रिक्षानं जायचं, हवी ती औषधं काय आपल्याला हव्या त्या वस्तू घेऊन यायच्या, असं आत्तापर्यंत चालू होतं. पण आता तरी तिला होईना म्हणताना तिनं वृद्धाश्रमात जायचं ठरवलं आणि आज ती वृद्धाश्रमात राहायला गेली. आता सध्या तरी तिनं तात्पुरता महिनेभरासाठी म्हणून ठरवून गेली आहे का, म्हणजे तिथे पण पटते का नाही हे पुढे राहायला लागल्यावर कळणार ना. त्यामुळे पण मला खूप वाईट वाटलं हो. दोन चार दिवसापूर्वी तिनं सोमवारी मी चालली आहे असं म्हणताना मला खूप वाईट वाटलं. ते दिवशी तरी खूप मी अशी जरा अपसेटच होते. त्यामुळे नो डाऊट तिचंही कुठेतरी चुकते, नाही म्हणत नाही मी, सगळं माझं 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 म्हणत बसतीये. मुलांना मुलीला घरं बिरं बांधून दिली आहे तरी पहिलं नाव आपलंच ठेवलं आहे, आपल्यानंतर जे कोणाला देणार त्यांची नावं घातलेली आहेत. आणि अजूनही असं शेवटी हे बघा वाघासारखं राहिलेली, म्हातारं झालं म्हणून वाघ काही शेळी बनत नाहीये, त्यामुळे ॲडजस्टमेंटचे प्रॉब्लेम्स पण आहेत. पण आज आत्ता तिथे गेल्यावर आत्तापर्यंत कितीतरी न बघितलेली माणसं, त्या माणसांबरोबर राहायचं म्हणजे हे उतार वयात, म्हणून मला लहान वयात कसं गोष्ट वेगळी असते. खूप माझ्या मनाला खूप वाईट वाटलं. त्यामुळे शेवटी हा प्रश्न आपण स्वतः सोडवायचा असतं आणि परिस्थिती प्रत्येकाची वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती सेम असते असं नाहीये. पण मला वाटते दोन्ही बाजूनी समजून घ्यायला पाहिजे, ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. आणि शक्यतो मुलाबाळांबरोबर घरी राहिलं, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि इलाज नाही बाबा, शक्य नाही, रोज अपमान हे सगळं सोसत नसलं, म्हणजे होत असलं असं त्यांना सोसत नसलं, मान देत नसलं कोणी, तर मग स्वतंत्रपणे आपले आपण oldage होमला जाऊन सुखानं राहिलेलंही बरं आहे. शेवटी हा निर्णय प्रत्येकानं आपला आपला घ्यायचा आहे. आपल्याला काय वाटते ह्या विषयावर, त्यामुळे ह्या टॉपिकवर आपली मतं पण मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. का म्हणजे आता हळूहळू आपल्या देशात वृद्धांची संख्या वाढत चाललेली आहे. हां, आत्तापर्यंत युवा देश असलेला आता हळूहळू म्हाताऱ्यांचा देश होत चाललेला आहे. त्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम पण वाढत चाललेले आहेत. त्यामुळे मला वाटते ह्याच्याबद्दल आपण बोलावं आणि त्याच्यासाठी काय व्यवस्था करता येईल ह्याच्याबद्दल पण आपण विचार करून आपल्या हातात असलं करण्यासारखं ते काहीतरी करावं, हे माझं वैयक्तिक मत आहे. Have a good day.